राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी भाजप नेते girish mahajan यांच्यावर दाखल केला फौजदारी खटला. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी भाजप नेते girish mahajan यांच्यावर jalgaon जिल्हा सत्र न्यायालयात 1 रुपयांचा फौजदारी खटला दाखल केला आहे. आपल्या वकिलामार्फत खडसेंनी हा दावा girish mahajan यांच्या विरोधात दाखल केला आहे. girish mahajan यांनी आपल्या विरोधात वेळोवेळी बदनामीकारक वक्तव्य केली आहे असा आरोप करीत खडसेंनी हा फौजदारी दावा न्यायालयात दाखल केला आहे. खडसेंनी girish mahajan यांच्यावर याआधीही अशा स्वरूपाचा दावा दाखल केला होता. त्यानंतर आता पुन्हा खडसेंनी दावा दाखल केल्याने खडसे आणि महाजन यांच्यातले मतभेद पुन्हा चव्हाट्यावर आलेले आहे.
गिरीशभाऊ महाजन यांनी अनेक वेळा वारंवार गिरीशभाऊ महाजन यांनी वारंवार माझ्याविषयीचे खोटे नाटे विधान करून या ठिकाणी मला छळण्याचा, त्रास देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे माझी समाजामध्ये बदनामी झाली. अनेक ठिकाणून मला बदनामीकारक अशा स्वरूपाचे फोनही आले. मागच्या कालखंडामध्ये मी हृदयविकाराने आजारी असतानाही त्या ठिकाणी मी हृदयविकाराने आजारी नाही, निव्वळ सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून हे सारं करत आहेत आणि कोर्टाच्या बचावासाठी, कोर्टामध्ये जाण्याच्या बचावासाठी तुम्ही हे सारं करताय, तशा स्वरूपाचे आरोप त्यांनी माझ्यावर अनेक आरोप लावले. त्याचबरोबरला माझ्या मुलाच्या मृत्यूविषयी अनेकदा संशयास्पद अशा स्वरूपाचे वक्तव्य केले आणि वारंवार असे वक्तव्य केल्यामुळे समाजामध्ये सातत्यानं माझी बदनामी झाली आणि त्यामुळे आज न्यायालयामध्ये आमचे ॲडव्होकेट अतुलजे आपले हरुण देवरेजी आणि अतुल सूर्यवंशी या दोघांनीही माझ्या माध्यमातून एक फौजदारी स्वरूपाचा 599 499 500 अशा स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच 100 रुपयाचा नुकसान भरपाईचा, आपल्या 1 रुपयाच्या नुकसान भरपाईचा दावाही दाखल केला. कारण girish mahajan अति श्रीमंत आहे, मोठ्या स्वरूपाचा दावा दाखल केला तर ते भरू शकतील, पण माझ्या दृष्टीनं त्यांची किंमत 1 रुपयापेक्षा कमी जास्त नाही. मागे म्हणतात ना की एक धेल्याची किंमत राहिलेली नाही, तसं न्यायालयामध्ये मी 1 रुपयाच्या अब्रू नुकसान भरपाईचा दावा या ठिकाणी सिव्हिल मॅटर म्हणून दाखल केलेला आहे. मला वाटतं की या संदर्भामध्ये आता गिरीश भाऊंनी न्यायालयामध्ये येऊन सत्यता काय आहे ते सांगावं.
Loknayak news.